नगरमधील मतदान अवघे काही तासांवर येऊन ठेपले असताना सुहास मुळे, अध्यक्ष जागरूक नागरिक मंच यांनी नगरकरांना मतदान जागृतीसाठी खुले पत्र लिहिले आहे. देशातल्या लोकशाहीचा एक प्रखर प्रभावी उपाय म्हणजे आपल्याला दिलेला मतदानाचा अधिकार, ज्याच्या आधारे आपण भविष्य आणि परिस्थिती बदलवू शकतो, असे मुळे यांनी पत्रात म्हटले आहे. क्षणिक लोभाला बळी न पडता आपण आपला पुरुषार्थ पार पाडू शकतो, तरच आपण मतदान करून निवडून दिलेल्या उमेदवाराला ताठ मानेने सर्वांच्या समक्ष समस्यांचा जाब विचारू शकतो. पण याची जाणीवच नसल्यामुळे या शनिवार रविवार जोडून आलेल्या मतदानाच्या सुट्ट्या ट्रीपला जाऊन किंवा घरातच टी व्ही बघत लोळत पडून घरातच बडबड करण्यात घालवणारे महाभाग खऱ्या अर्थाने या देशाचे भवितव्य बिघडवत आहेत, असेही मुळे यांनी पत्रात नमूद केले आहे. आपण जर सुज्ञ असाल, आपली सत्सग बुद्धी जागृत असेल तर मतदान करणे म्हणजे तिसरे महायुद्ध खेळण्याइतकी अवघड गोष्ट निश्चित नसून फक्त घरातून नेहमीप्रमाणे बाहेर पडणे गरजेचे आहे. तेव्हा विचार करा आणि शंभर टक्के मतदान घडवून आणा. पुढच्या पिढीचं भवितव्य घडवा, लोकशाही जिवंत ठेवा, मतदान करा आणि इतरांनाही करायला प्रवृत्त करा, असे आवाहनही मुळे यांनी पत्रात केले आहे. या संदर्भात सुहास मुळे यांनी अधिक माहिती दिली.
मित्रांनो नमस्कार. मी सुहासभाई मुळे, जागरूक नागरिक मंचाचा अध्यक्ष. परवाच्या दिवशी आपल्याकडे सर्वत्र मतदान होत आहे. मित्रांनो, संविधानाने आपल्याला मतदान हा एवढा मोठा काही अधिकार दिलेला आहे की त्याचा योग्य तो वापर करून आपण आपलं, आपल्या आजूबाजूचं, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य हे निश्चित करू शकतो. मागच्या महिन्यामध्ये देशभरामध्ये विभागवार ज्या निवडणुका चालल्या आहेत त्याच्यावर एक ना नजर जर आपण मारली तर सरासरी साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतदान कुठेही घडून आलेलं नाही. आणि इतिहास देखील हेच सांगतो की जास्तीत जास्त मतदान हे साठ ते पासष्ट टक्क्याच्या पुढे शक्यतो जात नाही. मग प्रश्न असा पडतो की हे उरलेले चाळीस लोक, शंभरातले जर साठच लोक जर मतदान करत असतील तर उरलेले चाळीस लोक नेमके मतदानाच्या दिवशी जातात कुठे किंवा करतात काय? त्यांचंही ही निष्क्रियता निश्चितच लोकशाहीला घातक आहे. आणि मग हीच माणसं आहेत ती की घरात बसून बडबड करतात की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कुठे चुकले, भारताचे पंतप्रधान कुठे चुकले आणि मतदानाला मात्र जात नाहीत. त्यामुळं सगळ्यांना जागरूक नागरिक मंचातर्फे आमचं एक नम्र विनंती आहे की तेवढा एक दिवस नेहमीप्रमाणे आपल्या हितचिंतकांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या घरच्यांना, आपल्या मित्रांना, सर्वांना मतदानाला प्रवृत्त करा आणि शंभर टक्के मतदान कसे घडून येईल याकडे लक्ष द्या.
आता राहता राहिलाय प्रश्न की योग्य उमेदवार म्हणजे काय, तर योग्य उमेदवार हा ज्याच्या त्याच्या बुद्धीच्या आवाकाचा प्रश्न आहे. कोण त्याकडे कशा पद्धतीने पाहतोय हा त्या ज्याचा त्याचा आवाकाचा प्रश्न आहे. आणि हे मतदान करताना अमुक उमेदवार हा आपल्या जातीचा आहे, धर्माचा आहे किंवा आपण त्याचे लाभार्थी आहोत, तो आपल्याला अमुक संस्था देईल, तमुक टेंडर देईल, अशा क्षुल्लक गोष्टीने किंवा भ्रष्ट मार्गाने कुठेही लोभाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करा. आणि ते मतदान करताना खरोखर आपल्या पुढच्या पिढीचा, देशाचा, सुरक्षिततेचा, सर्वांना समान वागणूक मिळण्याचा विचार करून हे मतदान घडवून आणलं गेलं पाहिजे. म्हणून आम्ही सर्वांना हात जोडून विनंती करतो की त्या दिवशी कुठेही ट्रिपला जाऊ नका, घरात बसून राहू नका. शंभर टक्के मतदान घडवून हा देखील एक इतिहास घडवा. लोकशाही जिवंत ठेवा, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य जिवंत ठेवा. शंभर टक्के मतदान करा.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.